मित्रांनो नमस्कार. खुश आहात ना? नेहमी पॉझिटिव्ह राहा, नक्कीच खुश राहाल. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे प्रतिष्ठा की प्रामाणिकपणा. मित्रांनो, घराचा प्रमुख होणे सोपे नाही. त्याची स्थिती पत्र्याच्या शेड सारखी असते, जो ऊन, पाऊस, वारा, वादळ इत्यादी घरातल्या सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो. परंतु त्याला काय मिळतं तर त्याच्या घरची माणसं, त्याचे आप्त इष्ट त्याची नेहमीच थट्टा करतात. खोट्या प्रतिष्ठेसाठी माणूस स्वतःला हरवतो, सत्य झाकून ठेवतो आणि मुखवटे घालून जगायला शिकतो. समाजाचं नाव, लोकांचं मत काय म्हणते या भीतीसाठी तो आपल्या आत्म्याचं स्वातंत्र्य विकतो. प्रतिष्ठा ठेवायची असते, पण खरी, जी मनातून, कृतीतून, प्रामाणिकपणातून जन्मते, खोटेपणाच्या रंगमंचावर नाही. खोट्या प्रतिष्ठेचा भार एवढा जड असतो की माणूस हसतानाही दुःखी दिसतो आणि शांत बसतानाही मन रडतं. जगाला दाखवण्यासाठी नाही, स्वतःसाठी जगा, कारण खरी प्रतिष्ठा ती असते जी मन शांत ठेवते. खोटं तेज क्षणभर चमक देतं, पण सत्याचा प्रकाश कायम उजळत राहतो. म्हणूनच सांगतो की प्रतिष्ठेपेक्षा प्रामाणिकपणा नक्कीच मोठा असतो. मित्रांनो, विश्वास ठेवा, तसे वागल्यास तुमचे जीवन नक्कीच सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात जाईल. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद.